हॅलो फ्रेंड, मी आज तुमच्यासाठी थालीपीठाची रेसिपी घेऊन आली आहे. पावसाळ्याच्या दिवसामध्ये असे थालीपीठ वगैरे आपल्याला छान आवडतात, त्यासाठी मी तुमच्यासाठी खास प्रोटीन व फायबरयुक्त पौष्टिक व खुसखुशीत थालीपीठ भाजणी घेऊन आले आहे. तर पहा ही माझी रेसिपी. ही भाजणी आपल्याला दोन ते तीन महिने आरामात स्टोअर करून ठेवता येते, टिकणारी भाजणी आहे ही. तर मी तुम्हाला साहित्य दाखवते. आपली साधी आमटीची वाटी जी असते ना, त्या त्याप्रमाणे आपण सगळं मेजरमेंट घेणार आहोत. तर चला मी तुम्हाला दाखवते. तर आता आपण भाजणीसाठी काय काय धान्य घेतलेले आहेत ते मी तुम्हाला दाखवते. तर आपण आमटीची जी वाटी असती त्याच्या मेजरमेंट नुसार मी धान्य घेतलेली आहे. तर मी पहिल्यांदा ज्वारी घेतली दोन वाटी. ज्वारी जास्त वापरायची म्हणून दोन वाट्या ज्वारी. एक वाटी मी बाजरी घेतलेली आहे, एक वाटी तांदूळ, एक वाटी चणा डाळ आणि कडधान्य म्हणून मी अख्खे मूग घेतलेले आहेत एक वाटी. मी अर्धी वाटी साबुदाणा घेतलेला आहे, एक वाटी पोहे घेतलेले आहेत, दोन चमचे बडीशोप, एक चमचा मी ओवा घेतलेला आहे, तीन चमचे मी जिरे घेतलेले आहे, अर्धी वाटी धने घेतलेले आहेत आणि अर्धी वाटी मी दोन्ही डाळ मिक्स केली, मसूर डाळ आणि उडीद डाळ ही दोन्ही मिळून अर्धी वाटी. आणि इथे मी मेथी दाणे घेतलेले आहे एक चमचा आणि हे दहा बारा मिरी दाणे. असं हे साहित्य आहे. तर हे हे साहित्य वापरून थालीपीठ केले तर खूप छान होतात, तुम्हालाही आवडतील. तर आता आपण हे सगळं भाजून घेऊया, बदामी कलर येईल तोपर्यंत खुसखुशीत छान थालीपीठ होतात. आता तर मी हे सगळं ना एकत्रच टाकणार आहे, आपल्याला सगळं एकत्रच भाजून घ्यायचं आहे म्हणून मी कढई मोठी कढई घेतलेली आहे, गॅस चालू केलेला आहे आणि ह्याच्यामध्ये आपण मध्यम गॅस करून हे सगळं छान भाजून घेणार आहोत. सगळं त्यातच घालून घेणार आहोत आपण. बडीशेप, ओवा, हिरवे मूग, मेथी दाणे आणि हे मिरी, हे सगळी आपण भाजणी एकत्र केलेली आहे. आणि ही आता आपण छान खरपूस अशी छान भाजून घेणार आहोत. मोठा गॅस नाही करायचा, मीडियम गॅसवरच चांगलं बदामी कलर येईपर्यंत छान भाजून घ्यायचं. ही भाजणी आपल्याला दोन ते तीन महिने आरामात जाते, खराब होत नाही, काही होत नाही. दोन ते तीन महिने आरामात ही भाजणी टिकून राहते. सतत असं चमचा हलवत अशी ही भाजणी छान भाजून घ्यायची, कारण खाली लागून नाही द्यायची, नाही तर करपट वास येईल. ही आपल्याला अशीच ख खमंग एकसारखी भाजून घ्यायची आहे. आणि आपण पावसाळ्याचे दिवस आहेत त्याच्यामुळे आपण बाजरी वापरलेली आहे. थंडी आणि पावसाळ्याच्या दिवसात बाजरी चालती. तुम्ही बाजरीच्या ऐवजी उन्हाळ्यामध्ये नाचणी सुद्धा घेऊ शकता, त्याचे सुद्धा छान होतात थालीपीठ. तुम्ही ते सुद्धा करून बघा. पण मी आता सध्या पावसाळा आहे त्याच्यामुळे मी बाजरी घेतलेली आहे. बाजरी सुद्धा पौष्टिक आहे. हे असे छान पौष्टिक थालीपीठ तयार होतात, मुलांना खूप आवडतात. टिफिनसाठी किंवा सकाळी नाश्त्यासाठी झटपट होतात आणि सगळेजण आवडीने खातात. त्याच्यामुळे असे तुम्ही सुद्धा अशी छान थालीपीठाची भाजणी करून ठेवू शकता. आणि मुलांना जेव्हा आवडतील, मम्मी आज थालीपीठ कर, की आपले लगेच तयार थालीपीठ. तर बघा किती छान आपली भाजणी भाजली आहे. बघा किती छान कलर आलाय, इतका छान वास सुटलाय मस्त. बघा तुम्ही बघू शकता किती छान दिसतीये आपली भाजणी. तर आता ही आपली भाजणी तयार झालेली आहे. आपल्याला ही भाजण्यासाठी सहा ते सात मिनिटं लागले. मंद आचेवरच आपण ही केलेली आहे, बिलकुल आपण करपून दिली नाही, काही नाही. तर आता ही आपल्याला गार करून घ्यायची आहे आणि आपण ही रवाळ दळून आणायची. जसं आपण भाकरीला करतो त्याप्रमाणे नाही, आपल्याला ही रवाळ दळून आणायची. त्याच्यामुळेच मग थालीपीठ छान होतात, क्रंची. चला तर आपण ही गार करून घेऊया. तर आता आपण ही भाजणी गार करून घेतलेली आहे. बघा आता किती छान भाजणी आपली दिसतीये, किती छान वास सुटलेला आहे. तर आता ही तयार झालेली आहे भाजणी. आता ही गारही झालेली आहे. आता आपण ही गिरणीतून रवाळ दळणार आहोत. तर ही माझी थालीपीठा थालीपीठ भाजणीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. मला लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.